नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalptaru educational services, Nagpur आणि गडचिरोली. आज मी स्पेशली व्हिडिओ घेऊन आलो आहे तो म्हणजे BAMS प्रवेश. कमी स्कोर आहे आणि BAMSला प्रवेश घ्यायचा असेल तर हा नक्की तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ ऐका मित्रांनो. बघा मित्रांनो, जर तुम्हाला BAMS, Bachelor of Ayurvedic Medicines and Surgery या अभ्यासक्रमाला जर प्रवेश घ्यायचा असेल आणि जर तुम्हाला नीट परीक्षेमध्ये 113 जरी गुण असेल तरी तुम्ही महाराष्ट्रामध्ये IK कोट्यातनं 3 टाइम्स फीजमध्ये BAMSला प्रवेश मिळवू शकता. आणि BAMSला प्रवेशची पूर्ण प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन आहे मित्रांनो, इतर स्टेटमध्ये सुद्धा. त्यामुळे डायरेक्ट प्रवेशाचा असा कोणताही मार्ग नाही. त्यामुळे डायरेक्ट प्रवेशाच्या भानगडीत पडू नका. तुम्हाला फक्त आणि फक्त खोटं बोलूनच तुमची ॲडमिशन घेतल्या जाईल, कारण डायरेक्ट प्रवेशाचा ॲडमिशनचा मार्गच नाही. फक्त ज्याला तुम्ही ॲडमिशन देताय तो तुम्हाला मिसगाईड करतोय. तो नंतर ऑनलाईनच ती प्रक्रिया करून तुम्हाला प्रवेश देऊ शकतो, कारण या भारत देशामध्ये विदाऊट ऑनलाईनशिवाय BAMSला प्रवेश नाही, नंबर 1. त्यानंतर जर तुम्हाला 144 गुण असेल नीटमध्ये आणि जर तुम्हाला 12वीमध्ये 12thमध्ये PCB 150 असेल तर कर्नाटक किंवा इतरही राज्यामध्ये तुम्हाला थेट ऑनलाईन प्रवेश मिळू शकतो. तर तुम्हाला कर्नाटक राज्यामध्ये कमी फीजमध्ये चांगलं शिक्षण घेण्याची एक चांगली संधी आहे, कारण मध्य प्रदेशपेक्षा कर्नाटकचे कॉलेज चांगले आहेत आणि तिथे NRI Kota आहे. जर तुमचा कॅपमध्ये जर नंबर नसेल लागत आणि जस्ट एलिजिबल असाल तरी तुमचं NRI कोट्यातून मात्र 100% नंबर कर्नाटक राज्यामध्ये BAMSला लागतो. फक्त तिथे फीज जी NRI कोट्याची 6 लाख आहे, त्यापूर्वी आपल्याला कॉलेजशी बोलून ती बार्गेनिंग करावं लागेल आणि बरेचसे कॉलेज सीट बार्गेनिंग करून देतात. आम्ही मागच्या वर्षी पण असंख्य मुलांना प्रवेश मिळवून दिलं, यावर्षी पण भरपूर मुलं आहेत. कर्नाटकसाठी रजिस्ट्रेशन आत्ता परत सुरू झालं आहे, तर ते करणं आवश्यक आहे, तिथलं फॉर्म भरणं. आणि ज्या मुलांना जस्ट एलिजिबल असेल आणि एक 3 ते 4 लाखापासून पर इयरमध्ये चांगल्या कॉलेजमध्ये आयुर्वेदिक करायचं असेल तर तुम्ही कर्नाटकचा नक्की ऑप्शन ठेवा. महाराष्ट्रामध्ये IQ कोट्याची फी मिनिमम 6 लाखापासून सुरुवात आहे, त्यामुळे इथे जास्त बजेट जाईल तुमचं. महाराष्ट्रात पण तुम्ही जस्ट एलिजिबल असाल तरी पण होतं. 3 टाइम्स कॉलेजची फीज कोणत्या कॉलेजला आकारली जाते ते आम्हाला माहिती आहे. तुम्ही योग्य काउन्सिलर पकडा आणि कन्सल्टन्सी फीज द्या, त्या बेसवरच तो प्रवेश प्रक्रिया तुमची करून देईल आणि तुम्हाला ज्या कॉलेजमध्ये 3 टाइम्स फीज आहे तेच तुम्हाला सजेस्ट करतील.
त्यामुळे तुम्ही योग्य व्यक्तीकडे गेलं, तुम्हाला योग्यच गायडन्स मिळेल. MPमध्ये NRI Kota नाही आहे. IQ म्हणजे AIQ, all India आणि स्टेट दोनच कोटा आहे. त्यामुळे MPमध्ये कॉलेजच्या हाती फक्त एकच राऊंड आहे, तो म्हणजे spot round, A CAP round. त्यामध्ये तुम्हाला ग्रीन लिस्टमध्ये तुमचं नाव असायला पाहिजे, तरच काही कॉलेज आपल्या लेवलवर तुम्हाला प्रवेश देऊ शकतात, अदरवाईज तुम्हाला प्रवेश देऊ शकणार नाही. त्यामुळे तिथे पण 100% जे प्रवेशाची हमी आहे ते तिथे तुम्हाला अजिबात नाही कमी स्कोरवाल्यांनी. त्यामुळे एजंटाच्या शब्दाला बळी पडू नका, नुकसान होईल. मी जे सांगतोय ते अभ्यासपूर्वक सांगतोय, योग्यच सांगतो आहे. तुम्ही माझ्याकडे प्रवेश घ्या अथवा नका घ्या, फक्त जागृत करण्याचं काम या व्हिडिओच्या माध्यमातून मी करतो आहे. त्यामुळे MPला अतिशय कमी स्कोरवाल्यांनी चांगल्या कॉलेजची अपेक्षा ठेवू नये. MPला शिकण्यालायक फक्त काहीच कॉलेज आहे, खूप झाले 7 किंवा 10. यापेक्षा खालच्या कॉलेजला तुम्हाला ना रेग्युलर लेक्चर्स होतील, ना फॅकल्टी आहे, ना पेशंट फ्लो आहे, ना हॉस्पिटल व्यवस्थित आहे. त्यामुळे शिकायचं असेल तर मग कर्नाटक किंवा महाराष्ट्र राज्याचाच विचार करा की उत्तर प्रदेश, तेही चांगल्या कॉलेजमध्येच. आणि कर्नाटक, उत्तर प्रदेशमध्ये तुम्हाला कॅप आणि NRIशी ऑप्शन नाही आहे आणि NRIची फीस पण कमी तुम्हाला करता येऊ शकतं. फक्त कॉलेजशी बोलावं लागतं, योग्य काउन्सिलरची गरज असतं. म्हणून BMSला एक योग्य काउन्सिलरची गरज असेल आणि योग्य काउन्सिलिंग सेंटरची गरज असेल तर तुम्ही Kalptaruला नक्की भेट द्या. फर्स्ट इन्क्वायरी फ्री आहे, माहिती घ्या आणि जर तुम्हाला पटलं तर ॲडमिशन करा. एवढंच सांगतो, BMSला 100% खात्रीने प्रवेश होऊ शकतो, फक्त योग्य मार्गदर्शन आणि काउन्सिलरची गरज आहे. मध्य प्रदेशमध्ये ऑल इंडिया कोट्यातून जर SC ST प्रवर्गातील विद्यार्थी असेल तर तुम्हाला स्कॉलरशिप मिळू शकतं. त्यामुळे तुम्ही आवर्जून Kalptaruला संपर्क करा. कमी स्कोर असेल तरी तुम्हाला SC STला मध्य प्रदेशमध्ये ऑल इंडिया कोट्यातून प्रवेश मिळू शकतो. म्हणून इथेच थांबतो मित्रांनो. तुम्हाला पुढील करिअरसाठी शुभेच्छा देतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.